आणि बातमी आहे, शिवसेनेत मंत्रिपदासाठी सध्या जोरदार रस्सीखेच सुरू आहे. प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणेंमध्ये चढाओढ सुरू आहे. मंत्रिपदावरून जाधव आणि बारणेंमध्ये नाराजी नाट्य असल्याचं देखील सूत्रांकडून कळतंय. बारणेंना मंत्रिपद देण्यासाठी खासदारांचा आता लॉबिंग सुरू आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी दिल्लीतल्या राजकीय वर्तुळातून राज्याशी संबंधित. शिवसेनेत मंत्रिपदासाठी आता जोरदार रस्सीखेच सुरू आहे. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी दिल्लीमध्ये या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया रामकडे. राम, शिवसेनेत मंत्रिपदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणेंमध्ये ही चढाओढ सुरू असल्याचं कळतंय. काय नेमकं चित्र आहे?
बिलकुल, जी चर्चा चाललेली आहे ती अगोदर तर एक मंत्रिपदासाठी चर्चा चाललेली आहे. भाजप एकच मंत्रिपद देण्यासाठी तयार आहे, परंतु एकनाथ शिंदे आणखीन एक मंत्रिपद वाढवून द्यावं यासाठी चर्चा करत आहेत. परंतु मुद्दा हाच आहे की मंत्रिपद द्यायचंय कुणाला, कारण एक मंत्रिपद असलं तर दोन उमेदवार आहेत आणि त्यासाठी प्रतापराव जाधव यांचा आग्रह आहे की ते सर्वात सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, 4 टर्म आहेत. आणि दुसरं म्हणजे की श्रीरंग आप्पा बारणे यांचा सुद्धा दावा केला जातो. श्रीरंग बारणे यांच्यासाठी काही खासदारांनी सुद्धा लॉबिंग केलेलं आहे, त्यांच्याविषयी चांगलं मत हे एकनाथ शिंदे यांच्याकडे सांगितलेलं आहे आणि श्रीरंग बारणे यांनाच मंत्रिपद द्यावं अशी सुद्धा आग्रही विनंती करण्यात आलेली आहे. तर यावर थेट आग्रही आहेत प्रतापराव जाधव आणि काल काही प्रमाणामध्ये नाराजी नाट्य सुद्धा दिल्लीमध्ये घडलेलं आहे प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणे यांच्यामध्ये. आपल्याला ही सूत्रांनी माहिती दिलेली आहे की या दोघांमधला संघर्ष जो आहे तो वाढलेला आहे. त्यामुळे मंत्रिपदाची माळ कोणाला मिळते आणि जर मंत्रिपदाची माळ या दोघांपैकी एकाला नाही मिळाली तर मात्र त्यांची समजूत कशी काढायची, त्यांची नाराजी जी आहे ती कशी दूर करायची, ही सुद्धा एक तारेवरची कसरत असणार आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे हे कशा पद्धतीनं या दोघांची नाराजी दूर करतायत ते पाहावं लागणार आहे. आणि मंत्रिपद किती मिळतात आणि कोणाला मिळतात, दोघांपैकी प्रतापराव जाधव यांच्याकडे कौल जातो की श्रीरंग बारणे, हे पाहावं लागणार आहे.
राम, दिल्लीमध्ये जरी प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणेंचं नाव जरी चर्चेत असलं तरी राज्यामध्ये एक वेगळी मागणी सध्या पुढे येते. यामध्ये श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळावं अशा प्रकारची सुद्धा चर्चा सुरू आहे, मागणी सुरू आहे. नरेश म्हस्केंनी सुद्धा आत्ताच मागणी केली आहे. काय या नावावरून सुद्धा दिल्लीमध्ये चर्चा सुरू आहे?
खरं तर या दोघांमध्ये जो संघर्ष सुरू झालेला आहे प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणे, त्यालाच एक पर्याय म्हणून श्रीकांत शिंदे यांचा तरुण चेहरा म्हणून विचार होऊ शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. कारण दोघांमध्ये रस्सीखेच चालवलेला आहे, त्यामुळं दोघांच्या ऐवजी मग तिसरा पर्याय म्हणून पुढे श्रीकांत शिंदे यांचं नाव द्यावं का असा सुद्धा एक सूर निघालेला आहे. आणि त्यामुळं कुठेतरी डॅमेज कंट्रोल करावं आणि दोघांच्या ऐवजी मग श्रीकांत शिंदे यांचं नाव पुढे करावं असा सुद्धा एक मानस या पाठीमागं असू शकतो. आणि म्हणूनच धैर्यशील माने असतील आणि त्याचबरोबर नरेश म्हस्के असतील, या दोघांनीही श्रीकांत शिंदे यांचं नाव पुढे केलेलं आहे. त्यासाठी दुजोरा पण देण्यात आलेला आहे. उच्च शिक्षित आहेत, त्याचबरोबर ही तिसरी टर्म आहे, 2 लाखांनी लीड घेतलेला आहे. मध्यंतरीचं जे ऑपरेशन झालं होतं शिवसेनेमधले खासदार आणणं, तर त्याच्यामध्ये सुद्धा हे संपूर्ण नेतृत्व जे होतं दिल्लीतून ते श्रीकांत शिंदेच करत होते.
होय,
12पेक्षा जास्त खासदार आणले होते. वेगवेगळ्या राज्यातील लोकांशी, नेत्यांशी, प्रादेशिक पक्षांशी संपर्क आणि त्यामुळेच श्रीकांत शिंदे यांचं नाव सुद्धा आघाडीवर आहे.
एकंदरीतच खरं राम, एकंदरीतच या चित्रावरून ही रस्सीखेच आता जोरदार चालली आहे असंच दिसतंय. त्यामुळे दिल्लीतल्या सर्व घडामोडींमध्ये काय नेमकं घडतंय आणि कोणाच्या गळ्यामध्ये ही मंत्रिपदाची माळ पडते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यासाठी पुढचे काही तास हे अत्यंत महत्त्वाचे आहेत असं म्हणावं लागेल. राम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तर बारणेंना मंत्रिपद देण्यासाठी खासदारांचं इकडे लॉबिंग सुरू आहे, तसंच मतभेद सुद्धा सुरू आहेत. कोणाच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची ही माळ पडते हे बघणं अत्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. केवळ एक मंत्रिपद सध्या शिवसेनेच्या वाट्याला येणार असल्याचं कळतंय, त्यामुळे कोणाकडे हे मंत्रिपद जातंय याकडे आपलं लक्ष असेल.